अरे सिद्धेश, ए सिद्धेश.
हा काका.
अरे आज एवढा खुश का दिसतोयस?
अहो काका, मला युएस मध्ये टॉप कंपनीमधून जॉबची ऑफर मिळाले.
अरे वा, अभिनंदन.
Thank you.
मग काय ठरवलंस? ऑफर ऍक्सेप्ट केली की नाही?
त्यात काय ठरवायचं? अहो, युएस मध्ये डॉलरमध्ये पगार मिळतो, डॉलरमध्ये. आणि तिकडची राहायला कोण नाकारेल? आणि तसंही काय आहे भारतात?
असं काय?
सगळीकडे ही घाण, गरिबी आणि हा दूषितपणा.
घाण, गरिबी आणि दूषितपणा. अरे हे हे तू आता काय केलंस? अरे भारत देश गरिबी आणि दूषित, त्यात भारताचा दोष नाही आहे. अरे तुमच्यासारख्या तमाम भारतीयांच्या वागणुकीचा आणि विचारांचा दोष आहे हा. अरे आजही लाखो पर्यटक आपल्या भारताचे सौंदर्य आणि संस्कृती पाहायला येतात. अरे आपणच सर्वांनी आपल्या विचारांमध्ये आणि वागणुकीमध्ये बदल केला ना, तर भारत देशा एवढं सुंदर काहीच नाही. अरे अभिमान असला पाहिजे आपण भारतीय असल्याचा.